राहुरी शहरातील इस्माईल नगर खाटीक गल्ली येथे चोरी. राहुरी शहरातील इस्माईल नगर खाटीक गल्ली येथे मौलाना मुफ्ती अफजल साहब हे राहत आहेत. त्यांच्या बहिणीचे 6 तारखेला लासलगाव येथे निधन झाल्यामुळे ते कुटुंबासह गेले होते. या घरात कोणी नाही हे बघून काल रात्री 3:30 वाजता सुमारे 7 चोरांनी त्यांच्या घरात घुसून 75,000 रुपये व 2.5 तोळे सोने चोरी केले. ही चोरी करत असताना बाबू इक्बाल कुरेशी या तरुणाच्या लक्षात आल्यावर त्याने आरडाओरड केल्यानंतर त्याच्यावर गलूल या हत्याराने हल्ला केला. त्यात त्या तरुणाचा डोळा थोडक्यात बचावला. तो तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहेत. या घरातील चोरीनंतर त्या टोळीने आपला मोर्चा इस्माईल नगर भागातील मस्जिद परिसरातील किराणा दुकानाकडे वळवला, पण लोक जागी होत असताना लक्षात येताच चोरांनी तेथून पळ काढला. ही घटना घडल्यानंतर लगेच सकाळी तरुणांचे मार्गदर्शक हर्षदादा तनपुरे व त्यांचे सहकारी नगरसेवक संजय साळवे, ओबीसी सेलचे शहर अध्यक्ष पांडुभाऊ उदावंत, जयभीम मित्र मंडळाचे किरण साळवे, दादू साळवे यांनी मौलाना साहब व समस्त मुस्लिम समाजाची भेट घेऊन चौकशी केली व पोलीस प्रशासनासोबत चर्चा केली. या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि सर्व नागरिकांनी पोलीस प्रशासनात व घटनेचा लवकर तपास करून आरोपी लवकरात लवकर अटक करावेत ही विनंती केली व रात्रीची गस्त वाढवण्याची देखील मागणी केली. दीपक साळवेसह NEWS 14 राहुरी.
आज दिनांक 8/8/2024 पहाटे 3:30 वाजता इस्माईल नगर, मौलाना आझाद नगर शेजारी तिथं मुफ्ती अफजल सांडूभाई शेख यांच्या घरी, जे मुस्लिम समाजाचे एक धर्मगुरू आहे, त्यांच्या घरी चोरी झाली. 75,000 रुपये रोकडं आणि बरीचशीच दागिने वगैरे मौल्यवान वस्तू चोरीला गेले. तरी आम्ही समस्त मुस्लिम समाजातर्फे प्रशासनाला ही मागणी करू इच्छितो का लवकरात लवकर दरोडेखोरांना ताब्यात घ्यावे आणि जे दहशतीचं वातावरण इथं सध्या निर्माण झालेलं आहे त्याच्यावर काहीतरी कारवाई करून प्रशासनाने लवकरात लवकर काहीतरी जे ह्या दरोडेखोरांना अटक करावी.